आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक शालेय व्यवस्थापन पदविका बंधनकारक 26 ऑगस्ट 2025, मुंबई 13 जून 2000. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. जाती प्रमाणपत्र पडताळणीसाठी नवीन मार्गदर्शक सूचना GR निर्गमित. तिसरी अपडेट आहे, बदली प्रक्रियेला स्थगिती, कोर्टाचा निर्णय. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापकांना शालेय व्यवस्थापन पदविका बंधनकारक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्यातील मान्यताप्राप्त शाळांमधील उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापकांना आता शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम पूर्ण करणे बंधनकारक ठरणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने तयार केलेला व त्यांच्यामार्फत राबविण्यात येणारा एक वर्षाचा अभ्यासक्रम उपमुख्याध्यापक व मुख्याध्यापकांना पूर्ण करावा लागणार आहे. शैक्षणिक वर्ष 2004-5 पासून नियुक्त होणाऱ्या पुढील 5 वर्षाच्या आत हा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक राहील. अभ्यासक्रमाकरिता विद्यापीठाकडून 1000 रुपये शुल्क आकारले जाणार असून त्याची प्रतिपूर्ती वेतनेतर अनुदानातून करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी शिक्षकांना पदोन्नतीपूर्वी कोणताही विशेष व्यवस्थापन अभ्यासक्रम पूर्ण करण्याची सक्ती नव्हती. त्यामुळे अनेकदा प्रशासनाचे ज्ञान नसलेल्या शिक्षकांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती होत असे व शाळा व्यवस्थापनात अडचणी निर्माण होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले होते. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासोबत गुणवत्ता वाढ साधणे हे शासनाचे उद्दिष्ट असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. भविष्यात उपमुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक पदावर पदोन्नतीस पात्र होणाऱ्या सर्व अर्हताप्राप्त शिक्षकांना शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम स्वखर्चाने पूर्ण करणे अनिवार्य राहणार आहे. GR पाहूया. 13 जून 2025चा महत्त्वपूर्ण हा GR. आपण ह्या GRविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जाती प्रमाणपत्र पडताळणीसाठी नवीन मार्गदर्शक सूचना. मुंबई. राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या जाती प्रमाणपत्र दाव्याची तपासणी करून अधिक सोपी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विकास व या निकालानुसार राज्यात विभागीय जाती प्रमाणपत्र पडताळणी समित्या कार्यरत आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात प्रकरणे प्रलंबित असल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षण, शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी तसेच लोकप्रतिनिधीचे भवितव्य धोक्यात येत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली होती. या पार्श्वभूमीवर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने जारी केलेल्या शासन निर्णयानुसार जर एखाद्या कुटुंबातील वडील, सख्खा भाऊ किंवा बहीण यांच्याकडे जाती वैधता प्रमाणपत्र असेल तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी वैधतेसाठी अर्ज केल्यास त्यांना नव्याने पुरावे सादर करण्याची आवश्यकता नाही. अशा रक्तसंबंध असलेल्या उमेदवारांना एक महिन्याच्या आत जाती वैधता प्रमाणपत्र देण्याची सक्ती पडताळणी समितीवर करण्यात आली आहे. मात्र केवळ नावाची साधर्म्य असली तरी रक्ताचे नाते असल्यास नसल्यास समितीला आवश्यक पुरावे मागण्याचा अधिकार कायम राहील.
हा निर्णय 22 ऑगस्ट 2007 रोजी प्रसिद्ध झाला असून महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या निर्णयामुळे जाती प्रमाणपत्र पडताळणीची प्रक्रिया वेगवान होणार असून हजारो विद्यार्थ्यांना व शासकीय सेवकांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. GR पाहूया. 22 ऑगस्ट 2007चा हा महत्त्वपूर्ण GR. या GRविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. तिसरी अपडेट आहे, बदली प्रक्रियेला स्थगिती, कोर्टाचा निर्णय. 26 ऑगस्ट 2025 मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जितेंद्र देविदास खोर विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात दाखल याचिकेवर सुनावणी करताना 9 सप्टेंबर 2025पर्यंत बदली प्रक्रियेला स्थगिती आदेश देण्यात आला आहे. या याचिकेसोबत इतर 10 याचिका अंतर्भूत करण्यात आल्या असून यामुळे संपूर्ण बदली प्रक्रिया तात्पुरती थांबली आहे. शासन आदेशानुसार सर्व ऑनलाईन राऊंड पूर्ण झालेले नसताना काही शिक्षकांना कार्यमुक्त करून काहींना जागेवर ठेवण्यात आले, ज्यामुळे नियमाचे पालन झाले नाही असे न्यायालयीन निदर्शनास आले आहे. त्यामुळे सध्या कोणत्याही शिक्षकाला कार्यमुक्त करता येणार नाही. पुढील सुनावणीपर्यंत शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये नियमितपणे कामकाज सुरू ठेवावे असे स्पष्ट झाले आहे. यावर अंतिम निर्णय न्यायालयीन प्रक्रियेनंतरच होणार असून पुढील दिशा न्यायालयीन भरवशावर ठरणार आहे. 22 ऑगस्ट 2025चा हा न्यायालयाचा निर्णय.